शहापुर पोलीस ठाण्याची कौतुकास्पद कामगिरी, चार लाख बासष्ट हजारांचे सत्तावीस हरवलेले मोबाईल मूळ मालकांकडे परत. शहापूर पोलीस ठाणे हद्दीत हरवलेल्या नागरिकांचे अंदाजे चार लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे सत्तावीस मोबाईल हँडसेट शोधून मूळ मालकांकडे परत करण्यात शहापूर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. नागरिकांकडून मोबाईल हरवल्याच्या अनेक तक्रारी पोलीस ठाण्यात प्राप्त झाल्यानंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अशा मोबाईल्सचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावळे आणि पोलीस कॉन्स्टेबल अभिजित तेलंगी यांचे एक विशेष पथक तयार केले. सदर पथकाने सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल अमर वासुदेव यांच्या मदतीने सीईआयआर पोर्टल आणि तांत्रिक तपासाच्या आधारे महाराष्ट्र आणि कर्नाटकातील विविध ठिकाणाहून एकूण सत्तावीस हरवलेले मोबाईल हस्तगत केले. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांची ओळख पटवून मोबाईल परत करण्यात आले. हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी पथकाच्या कामगिरीचे कौतुक करत भविष्यातही अशाच तत्परतेने काम करण्याच्या सूचना दिल्या. तर मोबाईल हरवल्यास नागरिकांनी तात्काळ पोलीस ठाण्यात नोंद करून सीईआयआर पोर्टलवर माहिती भरावी, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
शहापूर police station C S I पोर्टलवरती जे गहाळ मोबाईल झाले होते, सत्तावीस लोकांचे जे अ, शहापूर परिसरातून गहाळ मोबाईल झाले होते, त्या सर्वांचा तांत्रिक तपास करून पोलीस कॉन्स्टेबल डवाळे आणि अभिजित तेलंग यांनी अ, सायबरचे अमर वासुदेव यांच्या मदतीने हे सत्तावीस मोबाईल संबंधित लोकांना मिळवून दिलेले आहेत. अ, माननीय एस पी साहेबांच्या सूचनेप्रमाणे अ, सदर लोकांना आम्ही आता पुढील अ, कारवाईसाठी ते मोबाईल देत आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.